पंतप्रधानांनी सुरू केलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेच्या दुसऱ्या टप्प्यात राज्यात दौरा सुरू आहे. यात्रा राज्यातल्या प्रत्येक भागातून दौरा करत नागरिकांना केंद्र सरकारच्या योजनांची माहिती पोहोचवत आहे. आणि मेरी कहाणी मेरी जुबानी उपक्रमाअंतर्गत लाभार्थ्यांच्या प्रतिक्रियाही टिपत आहे. जालन्यातल्या मिनल जैद यांनी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रियेचा लाभ घेतला आहे. योजनेतून मिळालेल्या लाभातून मसाला उद्योगात केवळ दोन हजार रुपयांची गुंतवणूक करून आता त्या भरघोस नफा मिळवत आहेत.
का आमचं ठिबकचा व्यवसाय असल्यामुळं आम्ही शेतकऱ्यांसोबत ॲग्रीमेंट केलं. शेतकऱ्यासोबत ॲग्रीमेंट मिरचीचं आणि हळदीचं झालं होतं, पण हे बाकी जे मसाल्याला रॉ मटेरियल लागणार त्याचं नव्हतं. पण अशीच काही एजन्सी शोधल्या की आपल्याला जो बल्कमध्ये देणारा एजन्सी, त्यातून आम्ही हे रॉ मटेरियल खरेदी केलं आणि नंतर आपण नऊ प्रोडक्ट बनवायला तयार केले. आम्ही असा विचार केला की लूज पॅकिंगमध्ये न जाता आपण ब्रँडिंगमध्ये जाऊयात. मग मी माझ्या M R J tasty star नावाचा ब्रँड तयार केला. त्यातून आम्ही अन्न सूक्ष्म प्रक्रिया उद्योग याच्यातून कर्ज घेतलं. आम्हाला ग्रामीण महाराष्ट्र सॉरी ग्रा महाराष्ट्र ग्रामीण बँकेने कर्ज मंजूर करून दिलं. तीस लाख बावन्न हजाराचं कर्ज घेतलं. नंतर आम्ही मशीन्स बुक केल्या, मशीन आणल्या, सिलेंडर छापले, पॅकिंग सुरू केली. आता M R J tasty star नावाने आमच्या ऑल मा महाराष्ट्रामध्ये माल जातो आहे.